हाईट बघा मित्रांनो, हाईट बघा काय झाली त्याची खालतून एवढी मोठी हाईट झालेली आहे, कारण की हे डीपमध्ये आहे त्याच्यामुळे तुम्हाला हे वरती उठलेलं दिसेल या साईडला. तर बाहेरून एवढी काही हाईट वाटत नाही, वाटेल कधी जेव्हा हे सगळं आपण हे जे आहे ना माती वगैरे आपण जे भरावाची म्हणजे जोता खोदताना जी माती काढलेली त्यावेळी तुम्हाला ते दिसून येईल. आता एवढं काही वाटणार नाही, समोरून तुम्हाला दिसेल सगळं व्यवस्थित. हे बघा मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogs. तर मित्रांनो आत्ता मी खेडमध्ये निघालो आहे, म्हणजे आता मी शृंगारतळीमध्ये आहे, म्हणजे आपल्या गुहागरला. तर आता खेडला निघालो आहे, कारण की आपलं जे जोत्याचं बांधकाम आहे तर ते इथं पूर्ण झालेलं आहे आणि आपले जे बंगाली आहेत म्हणजे जे आपले कामगार आहेत त्यांना मी आणायला चाललो आहे तिकडून. तर तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो की जोतं म्हणजे जोत्याचं बांधकाम कसं झालेलं आहे वगैरे सगळं, तर तुम्हाला मी दाखवणार. आता मी गाडीमध्ये आहे, म्हणजे सी एन जी भरायला आलो होतो इथे, तर आता सी एन जी भरून झालं आहे आणि आता मी निघालो, तुम्हाला दिसेल. तर चला तिथे जाऊन तुम्हाला पुढे सगळं मी दाखवतो. मित्रांनो आता ट्रॅफिकमधून मी बाहेर पडलेलो आहे आणि हा आता परशुराम घाटातून आपला रोड डायरेक्ट मुंबईला जातो, तर आपल्याला खेडला जायचं आहे. हे बघा बराच ट्रॅफिक लागला होता, कारण की काय झालं समजलं नाही, दोन्ही साईडून गाड्या आल्या, त्याच्यामुळे एक जो मेन रोड आहे सिंगल लेन आहे ती, तिथे सगळं जाम झालं होतं. तर हा डायरेक्ट परशुराम घाटात वरती निघाला रोड. हे बघा ती पंच जाते, टाटा पंच त्याच्यासोबत. हे बघा या गाड्या सगळ्या निघाल्या. तर आता हा हायवे लागलेला आहे one sixty six N H. तर सध्या रोज खेड प्रवास होतोय, म्हणजे एक दोन तीन दिवसाने. हे बघा सवतसडा. तर मित्रांनो मी आता इथे साईडवर आलेलो आहे आणि तुम्हाला दिसेल की आपलं जे जोत्याचं बांधकाम आहे ते संपूर्ण फायनल झालेलं आहे आणि एवढं मोठं काय आपलं हे घर आता दिसत आहे. आणि पहिलं आपण जे पार्टेशन पाडले होते ते व्यवस्थित तुम्हाला दिसत नव्हते, पण आता तुम्हाला व्यवस्थित सगळं दिसून येईल. तर आत्ताच मी आलेलो आहे, आपल्या आयटन घेऊन आलो आहे आज मी. तर इथे तुम्हाला दिसेल की सगळे कसे पार्टेशन वगैरे सगळे पाडलेले आहेत. ही आपली समोरची गॅलरी आहे या साईडला. पाणीवाला कधी आला? हे बघा, तर इथे पाणी वगैरे सगळं भरून ठेवलं आहे आपण, कारण की टँकर वगैरे मागवावा लागतो आपल्याला. तर तुम्ही बांधकाम बघू शकता कशा पद्धतीने आपलं झालेलं आहे. इथे सगळ्या घाण्या वगैरे आपण मिक्स करतो, त्याच्यामुळे इथे तुम्हाला माल दिसेल. बघा आपलं बांधकाम बघा मित्रांनो, तुम्हाला आता सगळं व्यवस्थित दिसून येईल की कशा पद्धतीने हे आपलं बांधकाम झालेलं आहे. या साईडला पण तुम्हाला हे जे टॉयलेट बाथरूम आहेत त्याचे पार्टिशन आहेत, म्हणजे सेंटरला अजून त्याची एक मांडणी करायची आहे आपल्याला. पण बाकी सगळं आपलं जे किचनचं वगैरे आहे ते सगळं झालेलं आहे. तुम्हाला दिसेल की जो ह्या मागच्या साईडला चिरा होता तो सगळा संपलेला आहे. हा बघा, इकडचा जो चिरा आहे तो सगळा संपलेला आहे. फक्त आता नवीन गाडी सकाळी मागवली, ती समोर आपण टाकलेली आहे तिथे त्या साईडला, तर ती गाडी आपण तिथे समोर टाकली. हे बघा, तो तर आपला फायनल झालेला आहे. आता भराव करून आपल्याला वरती रिंग टाकायची आहे त्याच्यावरती. तर असं काय हे आपलं जोत्याचं काम झालेलं आहे. तुम्हाला व्यवस्थित इकडे दिसेल आतून बाहेरून मागून वगैरे सगळं की कसं आपण हे बांधकाम केलेलं आहे. तर हाईट बघा मित्रांनो, हाईट बघा काय झाली जोत्याची, खालतून एवढी मोठी हाईट झालेली आहे, कारण की हे डीपमध्ये आहे त्याच्यामुळे तुम्हाला हे वरती उठलेलं दिसेल या साईडला. तर बाहेरून एवढी काही हाईट वाटत नाही, वाटेल कधी जेव्हा हे सगळं आपण हे जे आहे ना माती वगैरे आपण जे भरावाची म्हणजे जोता खोदताना जी माती काढलेली त्यावेळी तुम्हाला ते दिसून येईल. आता एवढं काही वाटणार नाही, समोरून तुम्हाला दिसेल सगळं व्यवस्थित. हे बघा, तर अशा पद्धतीने आपलं जोत्याचं काम आहे ते झालेलं आहे बऱ्यापैकी, सगळं जोता आपला फायनल झालेला आहे. तर आता मी यांना घ्यायला आलो आहे. हे बघा, इथे एक लाईन लावली होती, काढायला लावली मी, कारण की याच्यावरती आपली रिंग येणार आहे. तर तुम्हाला दिसेल एलमध्ये एक स्टेप हे वरती आहे, समोरची जी गॅलरी आहे ही वाली ती एक स्टेप खाली आहे, आणि त्याच्यानंतर जो हॉलचा सरफेस आहे तो एक स्टेप वर आपण दिलेला आहे इथे. असं सगळं आपलं झालेलं आहे. तर मित्रांनो आता आम्ही इथे घरी आलेलो आहे आपल्या, म्हणजे अजून पोचलोय नाही, आपल्या कच्चा रोड आहे आपल्या वाडीतला, तो इथे आता आलेलो आहे. आणि आज खूप प्रवासात त्रास झाला मला, कारण की समोर खूप फॉग साठत होता. ए सी लावलं तरी आतमध्ये म्हणजे जो आतला टेम्परेचर बाहेरचा टेम्परेचर आहे तो मॅच होत नव्हता, त्याच्यामुळे खूप लफडे झाले. तर आत्ता फायनली मी घरी आलेलो आहे. तर त्या माणसांना सगळ्यांना उतरली, म्हणजे शृंगारतळीमध्येच ते राहतात, तर तिथे त्यांना उतरून आता मी पुढे आलेलो आहे. आणि तिथे तुम्हाला लाईट दिसतं, तिथे आपलं ते घर आहे आणि आपलं मोठं घर इकडे वरती आहे पहिलंवालं. तर आता इथे आधी मी आता इथे खालीच जातोय आपल्या पहिल्या दुसऱ्या घरामध्ये. हे बघा, रोडचं अजून काम मित्रांनो झालेलं नाही, सगळी रोडची वाट लावून टाकली आहे. आता बरोबर मला वाटते पाऊस जेव्हा पावसाला एक दोन महिने असतात तेव्हा हे लोक येतात. आता रोडची अशीच कंडिशन असणार आहे शक्यतो. हे बघा, हे आपलं घर आहे, हे आपलं घर आहे.
सारखा फॉग साठतोय, काय कळत नाही काय झालंय. असं पहिलं नव्हतं झालं. हे बघा, आपल्या गेटमधून आता मी आतमध्ये गेलोय आणि आपलं घर आहे. आयरिस तिथे बाहेरच आहे. नवीन गाडी घरी नाही, पप्पा कुठेतरी गेले शक्यतो. इथे मी लावतो गाडी आपली. हे बघा, तर आता मी घरी आलेलो आहे. गाडी बंद करतो. आता फायनली मी घरी आलेलो आहे. गाडी इथेच बाहेरच लावली, पार्किंगला लावले नाही, कारण की नंतर मला जरा नेटवर्कसाठी तिकडे जावं लागतं व्हिडिओ अपलोडला, त्याच्यामुळे गाडी इथे बाहेरच ठेवले. आणि ही गाडी जर दुपारनंतर आपण कामावरून आलो तेव्हा इथेच ठेव म्हणजे इथेच लावून ठेवली, कारण की इथे कडापा वगैरे आपण उतरला होता सगळा, तिथे त्या साईडला प्लाय वगैरे उतरले. तर ही गाडी इथेच आहे. मला दिसेल आत्ता मी घरी, पूजा बाहेर बसले इथे. तर आत्ता मी घरी आलो आहे. तर हे सगळं तुम्हाला अडचण इथे दिसेल, म्हणजे सगळं भात नाचणी वगैरे सगळं इथे ठेवलेले आहे बाहेर. सगळे कामं शेतीचे चालू आहेत, त्याच्यामुळे इथे जनरेटर वगैरे आपलं आहे. सरळ सार्थक आतमध्ये घरी आहेत. ते बघा, सोफे वगैरे सगळे इकडे तिकडे करून ठेवलेत. आतमध्ये तुम्हाला दिसेल भात जोडणी चालू होती, त्याच्यामुळे भात वगैरे सगळं पिशव्यांच्या तिथे भरून ठेवलेलं आहे. असं सगळं चाललंय. तर आताच मी घरी आलेलो आहे. इथे वाटेमध्ये मला भूक लागली होती, त्याच्यामुळे मी गाजर घेतले होते खायला. हे बघा, कारण की बाहेर मी कुठे गेलो की काय बाहेरचं खायत नाही, मला ते असं वेगळंच वाटतं बाहेरचं काय खायला. तर मी फळं वगैरे काहीतरी घेतो, गाजर वगैरे. तर इथे आता मी व्हिडिओ अपलोड करण्यासाठी आलो आहे आणि समोरूनच डायरेक्ट आपल्याला टॉवर दिसतो, त्याच्यामुळे इथे नेट नेट पण खूप चांगलं चालतं. तर आता मी नवीन गाडी घेऊन इथे आलो आहे आणि थोडा वेळ इथं जरा बसतो, व्हिडिओ अपलोडिंग करतो, नंतर मी घरी जाणार आहे इथून. हे बघा, आजचा आपला काही दिवस गेलेला आहे. खेडवरतून मी आत्ताच आलेलो आहे, म्हणजे झाला एक अर्धा तास झालेला आहे. तर जेवण वगैरे सगळं झालं आहे. आता व्हिडिओ अपलोडिंगला आलो आहे, मी तुम्हाला सांगितलं. तर तिकडे खेडच्या साईडवर आपलं जोत्याचं काम आहे ते फायनल झालेलं आहे. आणि आता दोन ते तीन दिवस जरा थांबावं लागणार आहे, कारण की ते बांधकाम आहे ते आता ओलं आहे अजून, त्याच्यामुळे काय आपण जे रिंग ठोकणार आहोत, म्हणजे जे लोड बेरिंग आपण टाकणार आहोत, त्यासाठी आपल्याला ते प्लाय मारावे लागणार आहेत अंगावर बाहेरून, आणि आतून तर काय आपण भराव करून ते चिरेच लावणार आहोत, त्याच्यामुळे आतून काय एवढं काय खास फरक पडणार नाही. पण बाहेरून आपण जेव्हा ते प्लाय मारणार त्याला चुका आपण मारणार आहोत, त्यामुळे ते दगड हलणार. आता बांधकाम ओलं आहे त्याच्यामुळे थोडी गडबड होईल. तर आता आपण दोन ते तीन दिवस जरा थांबणार आहोत, म्हणजे ते बांधकाम जरा सुकलं पाहिजे, असं झालं पाहिजे. तर अशा पद्धतीने हे काम जोत्याचं आपलं झालेलं आहे आणि तुम्ही बघितलं असेल की किती फास्ट हे काम जोत्याचं झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, धन्यवाद, बाय बाय.